नमस्कार मंडळी, दिव्यतेज आयुर्वेदिक वन औषधीमध्ये आपले स्वागत. आजचा विषय काळी मुसळी. आजचा विषय आहे काळी मुसळी. काळी मुसळी ही वन औषधी आहे, त्याच्याविषयी माहिती सांगणार आणि तिचा वापर कसा करायचा हे पण सांगणार. तर आजचा विषय आहे काळी मुसळी. हे पहा, जमिनीत अशी मूळ येते, तिचे छोटे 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 तुकडे करावे लागतात. हे पहा, आपल्याकडं अशी भरपूर आहे काळी मुसळी, भरपूर आहे. अशा पद्धतीचे छोटे तुकडे करावे लागतात, अशा पद्धतीची असू शकते. अशा पद्धतीची काळी मुसळी असते. ही झाली वनस्पतीविषयी ओळख. आता तिचा वापर करायचा कसा, काय करायचे की ज्यावेळेस आपल्याला मूतखडा होतो, काय होतं, मूतखडा होतो आणि पोट समोरून दुखतं, पाठीमागून दुखतं, वांत्या होतात असं वाटतं आणि अति तकलीफ होती, म्हणजे जास्त पेन करतं, त्यावेळेस काय करायचं, हे काळे मुसळीचं एवढं आहे, दोन तुकडे घ्यायचे, केवढे एवढे दोन तुकडे घ्यायचे आणि त्याच्यासोबत एक गुळाचा खडा घ्यायचा. गुळ गावरान असला पाहिजे, गुळाचा खडा घ्यायचा, गुळ गावरान असला पाहिजे. गुळ घ्यायचा किती, गुळ मिनिमम सुपारी असते आपली एवढी, एवढा गुळाचा खडा घ्यायचा. तो गुळाचा खडा आणि हे घेतलेले आपण काळे मुसळीचे दोन तुकडे हे तोंडात ठेवायचे, याच्यात लाळ मिसळू द्यायची आणि ते चावायचे. ज्या पद्धतीने आपण सुपारी खातो त्या पद्धतीने ते चावायचे. चावल्याच्या नंतर काय होते, गूळ आणि याची जी मुळीचे तुकडे येतं ते एकत्र होतात. एकत्र झाल्याच्यानंतर ते लाळत मिसळतात. लाळत मिसळल्याच्यानंतर ज्यावेळेस ती लाळ आपल्या पोटात जाते त्याच वेळेस 5 किंवा 6 मिनटात आपलं जे पोट दुखते, पाठीमागून कंबर दुखते, वेदना भरपूर होतात, तर त्या वेदना लगेच बऱ्या होऊन जातात. जास्त 5 किंवा 10 मिनटात लगेच वेदना बऱ्या होऊन जातात. म्हणजे मूतखड्याचा त्रास झाल्याच्यानंतर जी वेदना होती त्या वेदना ह्या मुसळी, काळी मुसळी आणि गूळ एकत्र केल्याच्यानंतर चावून चावून खाल्ल्याच्यानंतर त्या वेदना कमी होतात. असा या वनस्पतीचा वापर करायचा आणि अशा या वनस्पतीचा गुण आहे. ही वनस्पतीविषयी माहिती आहे आणि औषधी वैद्याच्या सल्ल्यानेच घ्यायचं.